या एकंदरीत चक्रीवादळाच्या स्थितीमुळे काय काय घडू शकतं, कशी परिस्थिती सध्या आसपासच्या परिसरामध्ये, सांगतात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे.
मुंबईमध्ये मागच्या 2 ते 3 दिवसापासून सतत मुसळधार असा पाऊस चालू आहे आणि पुढचे काही दिवस एकूणच मुंबईसह महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे असणार आहेत. चक्रीवादळाचा मोठा धडाका खरं तर महाराष्ट्राला बसू शकतो अशा पद्धतीची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या कर्नाटक आणि गोवा या किनारपट्टीवरती चक्रीवादळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि हेच चक्रीवादळ पुढे सरकत असताना महाराष्ट्राला सुद्धा याचा फटका बसेल अशा पद्धतीची शक्यता खरं तर वर्तवली जात आहे आणि याच अनुषंगाने मोठी खबरदारी सध्या घेताना पाहायला मिळत आहे. आपण पाहतो की हवामान खात्याच्या वतीने खरं तर संपूर्ण किनारपट्टीचा परिसर असेल, तेथील मच्छीमार असेल, यांना सुद्धा खरं तर या संदर्भातल्या अलर्ट आणि सूचना देण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही मच्छीमारांनी खोल समुद्रात जायचं नाहीये, तिथे जाऊन त्यांनी मच्छीमारी खरं तर करायची नाहीये, काळजी घ्यायची आहे. जे किनारपट्टीवर राहणारे जे लोक आहेत, जी वसाहत आहे, त्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा खरं तर देण्यात आलेला आहे. खरं तर गोवा आणि कर्नाटकमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे आणि याच अनुषंगाने पुढचे 2 ते 3 दिवस मुंबई, कोकण आणि एकूणच मध्य महाराष्ट्रासाठी सुद्धा महत्त्वाचे असणार आहेत आणि या संपूर्ण पट्ट्यामध्ये चक्रीवादळासह जोरदार पाऊस होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. कॅमेरामॅन राकेशसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.